वळूया पुढील बातमीकडे. बातमी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाची. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संघावर सडकून टीका केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं समाजाला मोदी आणि फडणवीसांसारखे भ्रष्टाचारी माणसं दिलीत असा निशाणा साधलाय. तसंच दसऱ्याच्या दिवशी संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त त्यांना संविधान देण्यासाठी युवक काँग्रेस जाणार असल्याचं सुद्धा सपकाळ यांनी म्हटलंय. संघाला संविधान मान्य असेल तर त्यांनी मनुस्मृतीची होळी करावी असं आव्हान सुद्धा सपकाळ यांनी दिलंय.
येणाऱ्या दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर ह्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांचा शंभर वर्ष पूर्ण झाले आणि शंभर वर्षात तुमचं फाइंडिंग काय, तर तुम्ही मोदी फडणवीस सारखे भ्रष्ट माणसं या देशाला दिले. तुम्ही नॉन बायोलॉजिकल एक प्राईम मिनिस्टर आम्हाला दिला. एक तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बरखास्त करावा किंवा बंच ऑफ थॉटची आणि मनुस्मृतीची पुन्हा एकदा होळी करावी आणि भारताचं संविधान स्वीकारावं. दसऱ्याच्या दिवशी आम्ही त्यांना भारताचं संविधान, आमची युवक काँग्रेसची जी टीम आहे ही भारताचं संविधान सप्रेम भेट देण्याकरता रेशीमबाग या ठिकाणी सेवाग्राम आश्रम या ठिकाणून निघणार आहे.